नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार स्थापन होऊन मंत्रिमंडळाचा विस्तारवाढ झाला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या नेमणुका केल्या आहेत. त्यामध्ये बहुचर्चित असणाऱ्या सोलापूर जिल्ह्याचे palakamantri, ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ यांची निवड झाल्यानंतर अकलूज येथील गायवासरू चौक, सदुभाऊ चौक, गांधी चौक आणि विजय चौक येथे भारतीय जनता पार्टी अकलूज शहर व योद्धा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदाने एकमेकांना लाडू भरवले होते. माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार ranjitsinh naik nimbalkar व palakamantri जयाभाऊ गोरे यांचा दोस्ताना फक्त सातारा, सोलापूर या जिल्ह्यांनाच माहिती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दोस्तीची चर्चा होत असते. ज्यांनी सुखदुःखात एकमेकांना साथ दिली आहे अशा दोस्तांचा बॅनर नवीन स्टँड परिसरात महर्षी चौक येथे लावला आहे. सदरच्या बॅनरवर रणजितदादा व जयाभाऊ यांनी बोटांची ॲक्शन अशी केली आहे की बॅनर अकलूजमध्ये मात्र निशाणा यशवंतनगरच्या दिशेने असल्याने चौकामध्ये येण्या जाणाऱ्या वाहनधारक प्रवाशांमध्ये याची चर्चा सुरू आहे. शोले या हिंदी पिक्चरमध्ये गब्बर सिंगचे साम्राज्य उद्ध्वस्त करण्यामध्ये वीरू आणि जय या दोघांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. तशाच पद्धतीने राजकारणातील शोले करणारे गब्बर सिंग यांचे जुलमी व अत्याचारी राजकारण संपवण्यासाठी palakamantri जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ व पाणीदार खासदार ranjitsinh naik nimbalkar उर्फ रणजितदादा यांचा बॅनर योद्धा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अनिल उर्फ भैयासाहेब मोरे यांनी लावला आहे. राजकारणातील गब्बर सिंग बरोबर असणारा सांबा याचा सुद्धा बंदोबस्त करण्याची जबाबदारी राजकारणातील वीरू आणि जय यांच्याकडे आली आहे. दोघांच्या हाताची ॲक्शन पाहता कोणाकडे तरी निशाणा धरला आहे असे जाणवत आहे. अकलूज परिसरात लावणी स्पर्धेत लावणी सम्राज्ञींच्या बाण आला का काळजात घुसला असा आवाज अनेकांच्या कानामध्ये घुमत आहे. मात्र जय आणि वीरूचा निशाणा पाहून अनेकांच्या काळजाची धडधड वाढली आहे. अकलूजमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांचे दोनशे बॅनर लावण्याचे उद्दिष्ट आहे. सध्या तरी राजकारणातील वीरू आणि जय हे जोडी असणारे जयाभाऊ आणि रणजितदादा यांनी अकलूजचे मार्केट जाम केले आहे.